इथे घडीवरती येईल, दोन पीस घडीवरती येतील आणि ते मोकळे पीस येतील.
हं.
जर आपल्याला पटियाला जरी शिवायची असली ना, हेवी पटियाला, तिला पण सेम हेच कटिंग आहे, फक्त तिला 3.5 ते 4 मीटर कपडा घ्यायचा मोठा.
हं. मोठा घ्यायचा.
पण मग सेम हीच घडी लक्षात ठेवायची, इथे 2 येईल आणि तिथे 4 सुट्टे पदर येतील.
हं.
फक्त एवढंच होईल की घडी तिकडे वाढला जाईल. हां, पटियाला पण सेम आहे आणि साधी सलवारला पण सेम कटिंग आहे. बघू आता ही आपली आहे डायग्राम, बरोबर?
हं.
डायग्राम प्रमाणे आता आपल्याला हे करायचे. पूर्ण उंची किती आहे आपली?
38.
38, बरोबर? 38 मधून तुम्हाला 4 इंच मायनस करायचे.
बरोबर.
मायनस केले, इथे वरती आलं 38.
ठीक आहे.
हे पहा, इथून 4 इंच मायनस केले, इथे आलं 38.
हं.
आणि आपण आता काय करू, सेल्वेसची बाजू वरती घेऊ.
चल.
म्हणजे कसं इकडच्या बाजूला धागे निघणार नाही आपले आणि खालच्या बाजूला बॉटम येईल म्हणून काही प्रॉब्लेम नाही. म्हणून मग सेल्वेजची बाजू मी वरती घेतली प्लीट्सच्या इथे. काही नाही, तेवढंच बसतंय, थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा येतंय. राहू देऊ का मग?
राहू दे.
म्हणजे एक्स्ट्राचं तुम्ही हे करून घ्याल, वाटलं असं डबल फोल्ड करून घ्याल.
चालेल.
फक्त एवढं काय लक्षात ठेवायचं, पूर्ण उंचीतून 4 इंच मायनस करायचे आणि जेवढं उत्तर येईल तेवढं इथे टाकून द्यायचं.
हं.
आता पूर्ण उंचीतून 4 इंच म्हणजे मी हा वरती 4 इंचाचा टेप करून घेतला आणि इथे जेवढं येईल तेवढं मी घेऊन घेतलं.
ऐक ना, घे 38च. हां, सध्या आपण फर्स्ट टाईम आहे ना त्याच्यामुळे.
38च घेऊ का? बरं ठीक आहे, बरं. हे पहा मग हे 38 वरती इथे मी टिक मार्क केलं. म्हणजे आता पूर्ण उंचीतून 4 इंच गेले 34, बरोबर आलं.
बरं.
आता काही जण काय करतात, पूर्ण उंचीतून 6 इंच मायनस करतात, परत 2 इंच ऍड करतात खालच्या बॉटमसाठी. मग तसं केलं तरी उत्तर तेवढंच येतं आणि डायरेक्ट असं केलं तरी चालतं. मग आपण एकच लक्षात ठेवायचं, पूर्ण उंचीतून 4 इंच मायनस करायचं, बरोबर. आता आपला बॉटम किती आहे?
7.
14. त्याचा हाफ किती होतो?
7.
7 होतो. आणि ही 1.5 इंचाची मार्जिन
तुमची वही द्या ना, ते मापा नाही लिहिल ना.
लागते 2 मिनिटं आपल्याला. ही 1.5 इंच तुमची वही द्या तिला, ही तुमचीच आहे का?
हो.
2 मिनिट मला तरी
मापा नाही लिहिलं.
पूर्ण उंचीतून सॉरी बॉटम अर्धा, त्याची 1.5 इंच, इथून 3 इंच सरळ जायचं.
हाफ आणि 1.5.
हा बॉटम पट्टी कॅनव्हास येतो ना 1.5 इंचाचा, तो आपल्याला फोल्ड करायचा आहे म्हणून.
हं. हं. इथे 2 इंच सांगितलं तू एक्स्ट्राची.
इथे 3 इंच लिहिलेले आहे.
नाही नाही, हे.
हा पण ती जास्त मार्जिन होऊन जाते ना, म्हणून मी 1.5च घेतली.
अच्छा. ठीक.
सोपी कटिंग.
हां, आता इथे काय करायचं आपल्याला, ह्या बाजूला फोकलेन टाकायची, बरोबर?
हां.
8.5.
आता ही प्रत्येकाला 8.5च टाकायची का?
नाही, प्रत्येकाला नाही आहे, इथे दिलेलं आहे ना. हे काय फोकलेनसाठी 36 सीट घेराच्या पुढे असेल. आता आपलं सीट घेर किती, 40 आहे, मग आपलं 36च्या पुढे म्हणून इथे 8.5 आले.
हो.
आता त्याच ठिकाणी जर समजा 36च्या आत असेल तर मग ही फोकलेन किती येईल, 7.5 येईल.
7.5.
आणि लहान मुलींसाठी 4.5 ते 5 टाकणे. आणि जरी तुम्ही आता ही पॅन्ट शिवली, तुम्हाला काही कस्टमरचे थाईज जास्त असतात, हां, मग इथे ते टाईट होतं ना, मग फोकलेन 9 9.5 वाढवून घ्यायची त्यांना. तिथे पॅन्ट उचलून घ्यायची एवढी तेवढ्या भागामध्ये, परत सरळ टीप अर्धा इंच खाली मारायची आणि मग फिटिंगची टीप टाकायची. हां, मग थोडीशी खाली यायची नंतरून आणि मग परत फिटिंगची टीप टाकायची, जर समजा टाईट झाली, थाईज जास्त असली तर. हा, याला असं जॉईन करायचं. बघू कात्री, दीपा तुझी कात्री बघू का?
हे काय आहे?
चालू आहे ना,
घे घे.
तुला दुसरी देते का? ती लाल कात्री दिल्या ना पेपरवर, नाही ती लाल नाही.
ही देऊ? ही देऊ? हे घे.
समजलं का?
हो.
काही विचारायचं असेल तर विचारून घ्या.
नाही. आता ही आपले किती दोन पार्ट मिळाले, बरोबर?
हो,
हां. आणि याच्यासाठी आता याला कळी वगैरे टाकतात, ती याला नाही टाकत का कळी?
मोकळे नाही, याला नाही, काही गरज नाही पडली. एवढ्या प्लीट्स येतील ना आता आपल्याला.
अच्छा, त्याच्यामुळे कळीची.
आता ही फक्त तुम्हाला फोकलेंथला फोकलेंथ सरळ जॉईन करायची. नंतर ही मोकळी पॅन्ट झाली आपली, ही फोकलेंथला फोकलेंथ दोन्ही बाजूला जॉईन करणार, बरोबर?
हो.
खालच्या बाजूला इथे बॉटम पट्टी कॅनव्हास आणलेला आहे, बघू
हो, आणलंय.
अजून नेफा काढायचा आहे आपल्याला. हा बॉटम पट्टी कॅनव्हास आहे, प्रेसचा दिलाय ना.
हो.
ही खालची चमकणारी बाजू प्रेस करायचा. प्रेस केला की नंतरून तुम्हाला हा फोल्ड करायचा आहे, 1 अँड 2. आलं का एकदम कडक व्यवस्थित?
हो.
मग ह्याच्यावरती आपल्याला टीप वगैरे डिझाईन जी पण करायची ती खालच्या बाजूला करून घ्यायची दोन्ही याला. बॉटम हा कॉलरला पण चालतो आणि पॅन्टला पण चालतो, आणि आपल्या स्लीव्जला नाही का इथे तिथे पण चालतो कडक.
हां हां हां.
हे झालं की मग हे तुमचे दोन पार्ट असे वेगवेगळे निघतील दोन पॅन्टीचे. हा इकडचा निघेल आणि हा इकडचा निघेल, बरोबर ना?
बरं.
मग आपल्याला ही पूर्ण याच्यामध्ये टीप मारून घ्यायची.
आता चुन्या टाकताना त्या कशा टाकायच्या ते तुम्हाला?
मग सांगते ना मी तुम्हाला, तेवढं तर करा.
आणि आता आपल्याला हे
आपल्याला आता नेफा काढायचा आहे अजून. हे झालं वरचं काढून.
मेन कटिंग लक्षात ठेवा, शिवणाचं काय नाही लक्षात येत.
काय ग, आपण उंची 36 आहे. हां, सॉरी, 38 आहे आपली उंची. आपण चारच कमी केले. हां, म्हणजे ते किती झाले?
हो,
34.
34.
हां, आणि हा वरचा नेफा आपला अजून जातो किती?
अर्धा इंच जातो.
नाही नाही नाही, सॉरी, सीट घेर. सीट घेर काढ.
कोणता
हा सीट घेर पण काढायचा राहिला ना.
तो नेफा आहे,
अच्छा, याला नेफा, हा सॉरी, नेफा.
नेफा आहे तो
हा नेफा काढायचा राहिला ना. मग तो नेफा किती उंचीचा येतो? तो 9चा.
9.
मग तो हाईट तर, मग मेजरमेंट तर खूप वाढून जातं ना गं, 34 आणि 9.
आता हे कशाला नाही, मग तुमची खाली बॉटम पट्टीला फोल्ड जाईल ना परत 1.5-1.5 इंचाचं.
अच्छा.
मग ते 1 आणि 2 तिथं मार्जिन गेली, वरती अर्धा इंच तुमची मार्जिन गेली, 6 इंच मार्जिन गेली, मग ही वरती नेफा वाढला ना तुमचा.
अच्छा, ते हा बरोबर, तिथं ते वाढ. बरोबर बरोबर बरोबर.
आलं का लक्षात?
हो हो हो.
हां, आता आपल्याला नेफा काढायचा आहे. इथून 9 इंच कंपल्सरी घ्यायचं, बरोबर.
हं.
सीट घेर किती आहे? 40.
40.
40चा चौथा भाग, त्याच्यात 3 इंच मार्जिन, 13.
13.
इथे पण 9 बसलंय बघा व्यवस्थित, पूर्ण बसून गेला तो नेफा. कट करायचा आता हा आपल्याला. जर समजा आता इकडे जास्त राहिला असतं तर इथे तिरका जॉईंट आला असता, कळलं?
हं. हो.
हे सुट्टे भाग कापून घ्यायचे. कधी कधी काय होतं, कपडा जास्त राहिला ना, आता आपला पटियाला वगैरे राहिला तर डायरेक्ट अखंड नेफा निघतो.
हं, हं,
आता हे तुम्हाला सगळे टिपा मारून घ्यायच्या आणि मग मी तुम्हाला सांगेल एक कोणती बाजू राहिली की इथून इथपर्यंत सरळ यायचं, इथे अर्धा ते 1 इंच सोडून द्यायचं आणि ही खाली सरळ टीप मारायची नाडीसाठी. आणि मग नंतरून ही मधून टीप मारली की हे असं फोल्ड करून घ्यायचं. आपण कट कसे टाकतो ड्रेसला त्या पद्धतीने.
हं. नाही कळालं हे काही.
हां, मग मी हे मशीनवर बसल्या की करायला घेतलं का बरोबर कळेल. चला हे मशीनवरती बसा आता. हे समजलं ना?
हो.
इथे सीट घेराचा चौथा भाग प्लस 3 इंच, इथून 9 इंच कंपल्सरी घेतलेलं आहे आपण सर्वांना.
हं,
9 इंच म्हणजे तो शिवून 7.5 7 तयार व्हायला हवा आपला तयार. मग आता हा असा फोल्ड राहील ना नाडीला, 1 आणि 2, आणि हा अर्धा इंच खाली दाबण्यात जाईल, म्हणजे हा झाला ना 7 इंचापर्यंत तयार.
हं.
कळलं का आता मार्जिन कुठे काय ॲडजस्ट होईल?
हो हो, कळालं कळालं.
याला.